शेतकरी बांधवांनो, हा आहे फुले ऊस 15012. लागण तारीख आहे ह्याची, म्हणजे कांडी दाबली ह्यांनी 24 ऑगस्ट 2024 रोजी. पहिला जो काही ह्याचा कोंब आहे तो दिसला लागण झाल्याच्या नंतर 11व्या दिवशी, 11-12व्या दिवशी. आता आज तारीख आहे <clears throat> 20 September, तर पूर्ण एक महिना व्हायला आणखीन 4 दिवस बाकी आहेत. तर आता एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, जमीन जी आहे ती थोडीशी चुनखड जमीन आहे आणि व्यवस्थित निरीक्षण जर आपण घेतले व्हरायटीचे, पानांचे जर निरीक्षणं घेतले तर ह्या स्ट्रीप अशा आपल्याला दिसत आहेत. बघा, हे सगळा पिवळसरपणा जो आहे तो आपल्याला दिसतोय. पानामध्ये एकदम प्युअर असं काळुंकी दिसत नाही आहे. हे जे स्ट्रीप दिसत आहेत आपल्याला, तर ही आहे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता, झिंक आणि फेरस हे लोह आपण त्याला म्हणतो. तर ह्यांची कमतरता निर्माण झाल्यामुळं इथं जे आहे ते हे अशा पिवळे पॅचेस असे सलग जे आहे ते आपल्याला दिसत आहेत आणि ह्याच्यामुळं <clears throat> सरसकट सगळीकडे हे दिसत आहे. तर ह्याच्यामुळं <clears throat> ऊसाच्या वाढीवर जो आहे तो वाईट परिणाम दिसतो. तुम्ही खतं कुठले कुठले टाकले त्याला?
त्याला युरिया सुपर आणि निंबोळी आणि मॅग्नेशियम सल्फेट.
बर, एवढं तीनच. हां, Magnesium sulphate.
मॅग्नेशियम सल्फेट.
लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, आता ह्यांनी मॅग्नेशियम सल्फेट वापरले म्हणजे सल्फर गेलं, मॅग्नीज गेलं, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य दोन्ही गेलेले आहेत आणि NP ह्या दोन्ही गोष्टी गेलेल्या आहेत, के गेलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये किंवा दिलेलं नाही आहे. तर मग तरी हा पिवळसरपणा हा प्लॉट दाखवतो. ह्याचं प्रमुख कारण काय आहे? ह्याचं प्रमुख कारण आहे की इथं सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर आपण इथं काय करायला पाहिजे, आता इनिशियल स्टेजला जो आहे तो 12-61 हा जो खत आहे वॉटर सोल्युबल, तर त्याचा स्प्रे इथं घेणं गरजेचं आहे. 1 लिटर पाण्याला आपल्याला 5 ग्रॅम याप्रमाणे 12-61चा फवारणी इथं करायची आहे. दुसरा विषय, इथं तुम्ही 13-40-13 सुद्धा घेऊ शकता, तोही 5 ग्रॅमच घ्यायचा. हे घेत असताना आपल्याला फॉलियर ग्रेड खत घ्यायचं आहे. दुसरं आणखीन त्याच्या पुढं जाऊन ही जी काही पिवळसरपणा जो काही दाखवतोय, तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपल्याला BASF कंपनीचं लिबरल भेटतं मार्केटमध्ये, ते आपण हार्डली 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी किंवा वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटचं मायक्रोन्युट्रिएंट एकदम स्वस्तात आणि उत्कृष्ट असं ते अन्नद्रव्य आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या <clears throat> natural sugar Ranjani कारखान्यावर सुद्धा ते मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर त्याचं प्रमाण आहे 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे. तर ह्या पद्धतीनं आपण फवारणी जी आहे ती घेणं गरजेचं आहे. सोबतच लवकर येणारी जी काही खोडकीड आहे त्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण फ्लुबेंडामाइड असेल किंवा क्लोरॅन्ट्रिनिप्रोल म्हणजे आपण कोराजन म्हणतो, तर ते जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये 1 लिटर पंपासाठी 0.5 मिली याप्रमाणे त्याचं प्रमाण आहे. किंवा एकरी जर म्हटलं तर आपलं किमान 60 मिली जे आहे ते ह्या अवस्थेमध्ये जाणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपण फवारणी करावी. दुसरा विषय, ह्या ऊसाचे फुटवे व्यवस्थित निघण्याच्या अनुषंगानं आपला विषय PDN 15-0-12चा चालू आहे. तर <clears throat> इथं जे आहे ते आपण 12-61 खत सांगितलेल्याच प्रमाणात घ्यायचं आहे आणि ह्युमिक ॲसिड जे आहे ते आपल्याला 1 लिटर पंपाला 5 ते 10 मिली याप्रमाणे घ्यायचं आहे आणि त्याची पुढचं नोजल काढून आळवणीसुद्धा आपल्याला करायची, जेणेकरून मुळ्यांची चांगली वाढ होईल. 12-61 दिल्यामुळं तिथं नत्र आणि स्फुरद भेटल्यामुळं मुळ्यांची चांगली वाढ होऊन जे आहे ते समाधानकारक वाढ जे आहे ते ह्या पिकाची होईल. सोबतच आपण दर 15 दिवसाला ह्या फवारण्या घेत असताना आपण वसंत ऊर्जा VSIचं 5 ते 5 मिली प्रति 1 लिटर पाणी आणि हरितके जे नत्र स्थिरीकरण करणार आहे ते सुद्धा 5 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे पानांद्वारे जे आहे ते आपण ह्याची फवारणी जर केली तर निश्चित इथं नत्राचं स्थिरीकरण होऊन ही जी काही पिवळसरपणा आलेला आहे तर तो तिथं जो आहे तो आपल्याला कंट्रोलमध्ये आणण्यास जे आहे ते तिथं मदत होणार आहे.